शिकण्यातला आनंद घेताना आपल्याला नवीन काही सापडलं की आपण ते इतरांना सांगितलं पाहिजे. काल चौदा डिसेंबरला आपण कथाकथन स्पर्धेसाठी तालुक्याला गेला होतात. आत्ताच साक्षीनं तिचा अनुभव शेअर केला. तुम्ही तिथून काय मिळवलं, काय घेतलं, जरा आपल्या इतर मित्रांना पण सांगायचे तुम्ही. हां ईश्वरी, तुम्हाला काय वाटतं त्या स्पर्धेत भाग घेतल्यानं काय मिळवलं आपण?
जेव्हा मी सकाळी सकाळी माने सरांना किती किती म्हणजे ते कार्यक्रमाचा टाईम किती आहे हे विचारणार होते, तेव्हा माझ्या वडिलांना माझ्यावर विश्वास नव्हता की मी तिथे नंबर मिळवू शकेल आणि ते मला लवकर नेते नेतही नव्हते, पण त्यांनी मला तिथे नेलं. वाटेत तिथे आम्हाला वेगवेगळे काही दृश्य पाहायला भेटले. म्हणजे काही काही ठिकाणचे बांधकाम चालू होते, तर काही म्हणजे ट्रॅफिक जाम होतं कुठे कुठे. ते ते पार करता मी तिथे हॉलमध्ये गेले तर तिथं तिथलची म्हणजे तिथे जे आहे ते पाहून म मला विश माझा विश्वासच उडाला की मी मी तिथे नंबर मिळवू शकेन. पण जेव्हा मी जेव्हा मी तिथे कथा सांगायला गेले ना, तेव्हा तेव्हा मी स्टार्टच केलं होतं की माझ्यामध्ये माहीत नाही पण कुठून माझ्यामध्ये आत्मविश्वास आला.
वा.
आणि त्या त्यामुळे मी माझा तिसरा क्रमांक आणू शकले. आणि जेव्हा माझा तिस तिसरा क्रमांक आला होता ना, तेव्हा माझ्या वडिलांच्या चेहऱ्यावरलं दृश्य हे पाहण्यासारखंच होतं आणि खुशीचे खुशी खुशीचे दादाही आलते, त्यांचेही दृश्य पाहण्यासारखंच होतं. म्हणजे आम्ही आम्ही ज आम्ही जिंकलो याचं याचा आनंद त्यांना खूप झाला होता. आणि तिथे आम्ही प्रकिडी वाघमारे सरांनाही भेटलो. मी त्यांचं मायमाऊली हा पुस्तक वाचला होता. यामध्ये त्यांनी त्यांच्या आईचं वर्णन केलं होतं. मला मला त्या पुस्तकामधला हा वाक्य फार आवडला होता की जेव्हा जेव्हा ते लहान होते तेव्हा त्यांच्या आ तेव्हा तेव्हा त्यांच्या आईच्या लुगड्यात ते जेव्हा झोपले होते तेव्हा इतकी थंडी वाजत नव्हती आणि आता किमती र किमती जाडजाडल्या रग रगे ओढूनही ती खूप थंडी वाजत आहे, असं त्यांचं वाक्य मला ते आवडला होता आणि आम्ही त्याला सांगितलं. तिथेही आम्हाला फार म्हणजे त्यां त्यांना बोलूनही आम्हाला फार मज्जा आली. लास्टला एका सरांनी आम्हाला कथा सांगितली होती. ती कथाही मला फारच आवडली होती. आणि आमच्या तिथे काही मैत्रिणी मैत्रिणीही झाल्या. जसे की जसे की मला मा माझी एक मैत्रीण झाली होती तिथे फेना ना सेना नावाची. ज तिनेही तिथं नंबर पटकवला होता, पण चौथा की पाचवा असा आला होता. फक्त फूल आणि प्र प्रमाणपत्र भेटलं होतं. तिनेही अतिशय गोड तिनेही माझ्याशी अतिशय गोड गोड बोलली. मला तिथेही फार मज्जा आली आणि त्या हॉलमध्ये फारच थंडी वाजत होती.
Okay okay. हे निरीक्षणं आहेत. हे बघा, तुम्हाला येणाऱ्या काळात ह्या सगळ्या गोष्टीतून जायचं आहे बेटा.
ह्या अशा घटना घडत असतात आणि आपण हे नवीन शोधलं पाहिजे. हा, खुशीला काय तिथं निरीक्षणं नोंदवले?
मी तिथे वेगवेगळे निरीक्षण केले आणि जेव्हा मी तिथे पोहोचले आणि दुपारची वेळ होती तेव्हा मी प्राकेडी वाघमार सरा प्राकेडी वाघमारे सरांचं मनोगत व्यक्त केलं आणि त्या त्या त्यांचं मी पंख झडलेला पक्षी त्यांचा जीवन प्रवास हे पुस्तक वाचलं होता. त्याविषयी मी त्यांचं मनोगतसुद्धा व्यक्त केलं आणि मी त्याम त्यामध्ये त्या निरीक्षणामध्ये वेगवेगळे नि वेगवेगळे निरीक्षण केले आणि जेव्हा दुपारची सुट सुट्टी होती जेवणाला तेव्हा मी त्या त्या मुलींसोबत जेवणसुद्धा केलं आणि जेवणसुद्धा केलं आणि लास्टला जेव्हा जेव्हा आम्ही तिथून आमचं निकाल सांगत होते तेव्हा आम्हाला असं वाटत होतं की आमचा नंबर येईल की नाही असं आम्हाला वाटत होतं. पण तरीही आम माझा चौथा क्रमांक आला आणि मला वाटत होतं की माझा नंबर येत नाही, पण माझ्या माझ्यामध्ये जिद्द होती की माझा चौथा माझा पहिला नंबर यावा किंवा दुसरा नंबर यावा, पण माझा नंबर चौथा आला म्हणून मला आनंदही होत आहे आणि दुःखही होत आहे.
बरं, काही हरकत नाही. हां, कल्याणीचं काय मत आहे त्याबद्दल?
मी जेव्हा तिथे गेले तर मला पहिल्यांदा तर खूप खुशी झाली की तिथे बा बाळू बुलवंत सर आलते आणि त्यांनी त्यांनी पहिले त्यांचे तिथे क्रमांक सांगितला. त्यानंतर आम्ही तिथे बसलो आणि तेव्हा पण काही न क काही मुलं येतच होती. त्यानंतर कार्यक्रम सुरू झाला. त्यानंतर म्हणजे आम्ही हे करतच होतो की साक्ष साक्षीला पहिल्यांदाच बोल म्हणजे कथा सांगण्यास सांगितली. त्यानंतर आम्हाला एक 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 एकीचा आला, आम्ही पण कथा सांगितली. मला मला खूप भीती वाटत होती की आपले सर तरी इथे नाही आहेत, तरी पण आपण इथे आलोत आणि आपल्या शाळेतील एक दोन मुलींचे तरी नंबर यायलाच पाहिजेत. तसंच झालं. दोन आम आपल्या आपल्या शाळेतील तीन मुलींचे नंबर आले. पण मला दुःख पण वाटतं वाटत आहे की मी जे प्रयत्न केले होते ते ते माझे प्रयत्न मी मी जर जास्त प्रयत्न केले असते तर माझा पण नंबर आलं असतं. आणि मी मला अशी जिद्द आली की आप आणि मला अशी जिद्द आली की आपण जर पुढच्या वर पुढच्या वर्षी भाग घेतला तर आपल्याला आपला नंबर येईल. आणि मला तर एक कुतूहल वाटलं की तिथली तिथली एक मुलगी होती, ती आमच्या एवढीच होती, ती पण सहावीलाच होती. त्याने एव एवढी छान कथाकथन केली होती की मला पण त्याचं आवडलं आणि मी पण त्याच्यासारखंच प्रयत्न करेन.
ओके. या तिघींचाही अनुभव वेगवेगळा आहे आणि यातून यांना नंतर विश्वास आला की आम्ही आता यानंतर कुठल्याही स्पर्धेमध्ये सहभागी होऊन नंबर मिळवू शकतो. नंबर मिळविण्यापेक्षा हे अनुभव घेणं खूप गरजेचं आहे. कुठलीही स्पर्धेत भाग घेतल्यानंतर आपला आपल्या आंतरिक शक्तींना वाव मिळतो, आपल्या आतमधल्या वेगवेगळ्या गुणांना वाव मिळतो. तर हीच एक संधी होती आणि ती आपण ती संधी मिळवली आहे.
इतरही आपल्या मित्रमैत्रिणींना यातून विश्वास यायला हवा की आपल्या सगळ्या मैत्रिणी तालुक्याला जाऊन ह्या सगळ्या गोष्टी मिळवल्या. मी फक्त काय करतोय माहिती का? मी तुमच्या मनामध्ये काय चालतं, यातून तुम्ही काय घेतलात, काय शिकलं, याचा मी शोध घेत असतो. मला माझ्या लहानपणी असं नाही करता आलं. मला माझ्या गुरुजींनी अशी संधी नाही उपलब्ध करून दिली बेटा. पण जे माझ्या गुरुजींकडून राहून गेलं, माझ्या स्वतःकडून राहून गेलं, ते मी तुमच्यात पाहतो आणि तशी संधी देतो. काही हरकत नाही. आपण शिकण्यातला आनंद घेत आहोत, असाच आनंद घेत राहूया. ओके.